शिवशंभू छावा न्यूज आज धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत शेतकरी. तर शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे त्यांच्या तोंडून ऐकू आपण. दादा, काय म्हणणं आहे तुमचं, का बसला?
मी किशोर नानासाहेब मुडबे, 41/1 सर्वे नंबर आहे. तर मी भंडारी गावचा आहे. आम्हाला शेतरस्त्याचा प्रॉब्लेम आहे. आम्ही 2018पासून रस्त्यासाठी पाठपुरावा करतो आहे. प्रशासनानं तो मंजूर करून तर शेतीकामी मातीकाम पण करून दिलेलं आहे. पण त्यात दोन शेतकरी अडवत आहेत. त्यांनी ते शेतीकाम, कच्चं काम, मातीकाम झालेलं ते मोडून त्यात ट्रॅक्टरनं पेरले सोयाबीन आणि त्या ठिकाणी सोयाबीनची बनीम घातल्या, काताड्या टाकलेत आणि बाकी शेतकऱ्याला येऊ वगैरे जाऊ देत नाहीत. आणि आम्ही ज्या शेतकऱ्या रस्ता केला आहे त्याच रस्त्यातून, अर्ध्या रस्त्यातून ते वाहतूक करतात. आम्ही केलेल्या रस्त्यातून आम्हाला पुढे जाऊ देत. तर हे प्रशासनाकडनं आम्हाला एक कळकळीची विनंती आहे की कायमस्वरूपी रस्ता व्हावा. असं नाही की त्यांनी पाठीमागं मातीकाम करून दिलं, परत हे शेतकरी तेच करतात. तर एक कायमस्वरूपी अडथळा दूर व्हावा आणि प्रत्येक वेळोवेळी आम्हाला पावसाळ्याच्या वेळेस, सोयाबीन मळणीच्या वेळेस, इतर मळणीच्या वेळेस जो त्रास होतो तो त्रास नाही झाला पाहिजे. वर्षानुवर्ष आमची पिकं अशीच वाटोळी होतात.
मग आता प्रशासनाला मागणी काय तुमची, म्हणणं काय आहे?
प्रशासनाला मागणी आहे की जो शेती काम, कच्चा रस्ता मातीकाम केलेला आहे ते त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, ते त्यांच्यावर काढून तिचे काय असेल ती कारवाई होईल किंवा कारवाई करावी किंवा ते शेती रस्ता सुरळीत करून द्यावा बाकीच्या शेतकऱ्यांना.
आता कधी उठणार आहे तुम्ही संध्याकाळी?
आम्ही संध्याकाळी वगैरे काही नक्की नाही असं उठण्याचं. जोपर्यंत आमचा रस्ता मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आमच्या शेतानी सोयाबीनचे ढिगे तसेच आहेत, पेरणी थांबलेली आहे. ते नाही.
आता आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, रस्ता आमचा होत नाही, तोपर्यंत आम्ही काही तिथून उठत नाही. आता बरेच वेळ आम्हाला तहसीलदार मॅडम हे मंजुरी करून दिलेली आहे, रस्ता मोकळा करून दिलेला आहे, पण संबंधित शेतकरी आम्हाला पुढे जाऊ देत नाहीत. जोपर्यंत आमचा रस्ता खुला होत नाही तोपर्यंत आम्ही काही इथून उठत नाही.
शिवशंभू छावा न्यूज, राजकन्या जावळे, धाराशिव.